नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतोय मित्रांनो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण जातो असो आपल्या रेडी इथल्या गणपती स्वयंभू गणपती मंदिराकडे. तर मित्रांनो संकष्टीच्या म्हणजे चतुर्थीच्या दिवसात माका संकष्टी वक्ता जाव का भेटाक नाही, तर मी आज मी तुमका मंदिर परिसर फिरवतोय आणि आपण छान असो आपलो तळ कोकणातलो सुंदर असो गणपती बघूया आपण आणि जाऊया आता थेट आम्ही मंदिराकडे. तर कोकणातला सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. बरं अनेक व्हिडिओ तुम्ही बघितले असताल, पण मी आज मित्रांनो संकष्टी माका जाऊक भेटाक नाही चतुर्थीच्या टायमात, तर मी आता यंदा यंदाच्या वर्षी जाऊक भेटाक नाही, तर मी आता जातोय चतुर्थीनंतर. तर आपण थेट आता मंदिराकडे जाऊया मित्रांनो आणि मंदिर दाखवतोय तुमका, मंदिर परिसर फिरवतोय. तर आपण रेडी इथला स्वयंभू गणपती मंदिर बघतलो असो, तर चला माझ्यासोबत, चला जाऊया आपण. तर मित्रांनो मी आता गणपती मंदिरमध्ये आहे. आपलं रेडीचं गणपती मंदिर आहे ना, तिकडे आहे आणि ऊन बाहेर कडक आहे. तर मी आता मंदिराकडे आहे आणि आपलं रेडी इथलं मंदिर. आता मी पाया पडला देवाच्या आणि हे मंदिर मंदिर परिसर इकडे आणि या साईडला खाली समुद्र किनारा आहे. आता नवीन केलंय सगळं, हे पायऱ्या केल्या आता नवीन. पहिल्या इथपर्यंत अशा गाड्या यायच्या खालीपर्यंत, पण हे मंदिर आहे बघा, हा मंदिर परिसर आहे. आता नवीन नव्याने बांधलेलं आहे मंदिर हे सगळं, आता नवीन नवीन झालं इकडे. तर ही आपली गजाननाची मूर्ती आहे, ती आतमध्ये दिसत असेल.
तर मित्रांनो ही मूर्ती असा गजाननाची आणि स्वयंभू अशी मूर्ती आतमध्ये गाभाऱ्यात तुमका दिसता. तर मित्रांनो जुना असा या मंदिर असा आणि तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये बघितलं असताना. तर माका संकष्टीच्या दिवशी योग भेटाक नाही, तर मी गणपतीच्या दुसऱ्या दिवशी जी गणपतीच्या दिवशी जी संकष्टी असताना त्या संकष्टीक माका योग भेटाक नाही, तर मी आज इलो नंतर चतुर्थीनंतर. तर मित्रांनो ही स्वयंभू अशी गणपतीची मूर् मूर्ती दिसता तुमका आणि समोर छान असो उंदीर मामा असा. तर ही कोकणातली आपल्या सुंदर अशा कोकणातली गणेश मूर्ती आणि गणे गणपती मंदिर असा मित्रांनो. आणि अनेक भाविक भक्तगण पर्यटक या गणपतीसाठी येतात, लांबून लांबून कोल्हापूर कोल्हापूरपर्यंतचे असे पर्यटक म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले येतात इकडे आणि ह्या गणपतीचं दर्शन घेतलं जातं आणि भक्तांच्या हाकेला धावणारा असा हा गणपती राया आहे आपला. आणि मंदिर आता मित्रांनो नव्याने बांधकाम केलेलं आहे आणि पूर्वी असं मंदिर नव्हतं, पूर्वी साधं कसं मंदिर होतं, आता व्यवस्थित मंदिर दिसतंय. तर त्यावेळी आम्ही यायचो त्यावेळी एकदम साधं कसं असं मंदिर असायचं. तर इथे समोर कासवाची प्रतिमा दिसते मित्रांनो इथे समोरच. तर आपल्या तळ कोकणातलं हे सुंदर मंदिर. तर मी इकडे मित्रांनो इकडे आलेलो मी, तर संकष्टीला नाही यायला भेटलं मला म्हणून चतुर्थीच्या वेळेस, तर मग मी ह्या वेळेस आलो. तर आपण मंदिर परिसर बघूया आता आपण.
पूर्ण मंदिर परिसर आहे. तर मित्रांनो इकडे ना समुद्र किनारा आहे, ते खाली उतरून समुद्र किनाऱ्यावरती जाता येतं. इथे पायऱ्या आहेत ते बघा, गणपतीच्या बाजूनेच असा मंदिराच्या बाजूनेच असा पायऱ्याने रस्ता गेलाय. तर तुम्हाला दिसत असेल समुद्र तिकडे. आपण जाऊया समुद्राच्या इथे, पायऱ्या आहेत हे बघा. तर हे बघा मित्रांनो, तर हे बघा हा समुद्र किनारा आहे. मच्छीमारीची बोट रेडी करताना आणि बघा मस्त समुद्र किनारा आहे इकडचा, किती लांबच्या लांब आहे. आणि कातळ शिल्प आहे तिकडे, कातळ शिल्प म्हणणं कातळ आहे, कातळ म्हणजे दगड असतो ना तो चिऱ्यासारखा, तो दगड आहे. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो बघा इकडे मच्छीमारी चालू आहे, ते रॉड घेऊन मच्छीमारी करतात. तर मित्रांनो गणपतीला आलो ना मी इकडे येतो.
बघा पूर्ण सगळं कातळ आहे, इकडे मच्छीमारी करतात. तर मित्रांनो इकडे हे दोन दादा ना मस्तपैकी मासेमारी करतात, बोलले त्यांच्याबरोबर मी. ते आता थोड्या वेळानं भरती चालू होते ती पाण्यात, म्हणजे इथपर्यंत पाणी येतं त्याला रात्री संध्याकाळीपर्यंत. तर असा काय नजारा असा मित्रांनो. आता ना जवळजवळ संध्याकाळ होत गेली असा, काळोख पडायच्या आधी बाहेर पडायला घराकडे. हं? तर चला जाऊया, मस्त तुमका दाखवायचं सागरी किनारा पहिलो आता लांबसून असो. तर मित्रांनो मी आता जातोय घरी, संध्याकाळ व्हायला आली, काळोख पडायच्या आधी घरी जाऊया. तर हे बघा इकडे ना मच्छीमारीसाठी बोट तयार करतायत. आता संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. हे बघा हे मेहनतीचं काम असतं मित्रांनो. हे बघा ते काका आजोबा दादा तिकडे मच्छीमारीचं हे करतोय. तर आपलं हे तळ कोकणातला रेडी गावचा हा समुद्र किनारा आहे. वरती बघाल ना त्या साईडला गणपतीचं मंदिर आहे. तर चला मित्रांनो जाऊया त्या गणपती मंदिराकडे आलेलो मी, तर आपण जाऊया. चल संध्याकाळची वेळ होत आली आहे, तर जाऊया. पाणी भरपूर आहे आता, कसं भरती चालू होणार, इथपर्यंत पाणी येतं असं दादा बोलला तो. हे बघा ते ना मच्छीमारीची बोट.
तर मित्रांनो सागरी किनारो आणि मी गणपतीच्या मंदिराकडे इलेलो आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो भेटूया. कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर नवीन इला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो आणि कमेंट पण करा. थोडक्यात माका समजा नाही कोण कोण बघतात व्हिडिओ आणि कुठून कुठून बघतात ते. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते तुमका. देव बरा करो.